बालमित्रांनो, याआधी आपण एक ते सत्तर अंक अक्षरी शिकलेलो आहोत, म्हणजेच मराठी अक्षरामध्ये अंक लिहायला शिकलो आहोत सत्तर पर्यंत. आज आपण शिकणार आहे एकाहत्तर ते ऐंशी. सात एक एकाहत्तर, आठ शून्य ऐंशी. चला वरती लिहा अंक अक्षरी एकाहत्तर ते ऐंशी. तारीख घालाची सुरू करूयात. सात एक एकाहत्तर, ए कला काना ह, हा जो इथे छोटीशी रेष दिसते हा अर्धा त आहे आणि त्याला परत पूर्ण त आणि र, एकाहत्तर असा उच्चार करायचा. काय करायचा? एकाहत्तर. सात दोन बहात्तर, ब ला काना आणि हत्तर, बहात्तर. हे हत्तर जे आहे ते सगळ्या पुढच्या अंकांमध्ये सेम आहे, कॉमन आहे, त्याच्यामुळे ते नीट लिहायचं. हा अर्धा त आहे आणि हा पूर्ण त आहे. हे इथे फॉन्ट मध्ये नसलं तरी आपण लिहिताना अर्धा त असा काढायचा आहे. ब ला काना आणि हत्तर याचा उच्चार करायचा बा हत्तर, बहात्तर म्हणताना ह ला काना असं जरी ऐकवलं तरी लिहिताना मात्र ब ला काना द्यायचा, बहात्तर. सात तीन त्र्याहत्तर, अर्धा त त्याला पूर्ण य काना आणि परत एकदा हत्तर, ते त ला त, हा इथे अर्धाच त काढलेला आहे, त्र्याहत्तर. सात चार चौऱ्याहत्तर, चला काना दोन मात्रा, हा काय आहे डॅश म्हणजे अर्धा र आहे आणि त्याला पूर्ण य जोडलाय. र काढून त्याला य नाही जोडायचा, इथे अशी डॅश करायची, अर्धी आडवी रेष काढायची आणि अर्धा र लिहायचा, चौऱ्याहत्तर. हत्तर हे परत सेम आहे, हा अर्धा त पूर्ण त. सात पाच पंचाहत्तर, प त्याच्यावर अनुस्वार, च ला काना आणि हत्तर, पंचाहत्तर. बघा परत एकदा म्हणूयात. सात एक एकाहत्तर, सात दोन बहात्तर, सात तीन त्र्याहत्तर, सात चार चौऱ्याहत्तर, सात पाच पंचाहत्तर, पुढे किती येणार? सात सहा शहात्तर. इथे येणार शहामृगाचा श आणि इथे मात्र ह ला काना येणार. कसं म्हणायचं? शहात्तर. परत अर्धा त पूर्ण त, शहात्तर. सात सात सत्याहत्तर. आता बघा हा त ला त जो आहे त्याला परत य लागलाय. बघा कसा जोड शब्द आहे. स अर्धा त, पुन्हा एकदा अर्धा त, त्याला य, य ला काना, याचा उच्चार आहे सत्याहत्तर. त ला त सत्याहत्तर. हत्तर असा उच्चार केला की लिहिताना चूक होत नाही. सात आठ अठ्याहत्तर. हा पुन्हा एकदा अवघड जोड शब्द आहे. हा ठ, ठचा पाय मोडलाय, दोन ठ आहे त्याच्यामध्ये. हा पण अर्धाच ठ आहे, पण ह्याला य पूर्ण जोडून काढायचा. तर इथे जरी जोडलेला दिसत नसला तरी आपण लिहिताना पूर्ण जोडायचा आणि उच्चार करायचा अठ्याहत्तर. ठ ला ठ, त्याला परत य, अठ्याहत्तर. सात नऊ, ऐंशीच्या आधी आलाय म्हणजे आपण काय लिहितो? एकोण ऐंशी. एकूण ऐंशी असं नाही, एकूण म्हणजे मिळून, तर असं नाही ते एकोण आहे म्हणून काना आणि मात्रा. एकोण ऐंशी, ऐ आहे हा आणि त्याच्यावरती अनुस्वार दिलाय, टिंब आहे, डॉट. एकोण ऐंशी आणि आठ शून्य ऐंशी. पुन्हा एकदा म्हणूयात. सात सहा शहात्तर, सात सात सत्याहत्तर, सात आठ अठ्याहत्तर, सात नऊ एकोणऐंशी, आठ शून्य ऐंशी. आपण हे वहीमध्ये दोनदा लिहिणार आहोत आणि अधूनमधून लिहिलं की काय होईल, लिखाणाचा सराव होईल, म्हणजे मग तुमचं लिहिताना चुका होणार नाहीत. चला पुन्हा एकदा एकाहत्तर ते ऐंशी सराव करूयात. सात एक एकाहत्तर, सात दोन बहात्तर, सात तीन त्र्याहत्तर, सात चार चौऱ्याहत्तर, सात पाच पंचाहत्तर, सात सहा शहात्तर, श म्हणायचा, सात सात सत्याहत्तर, सात आठ अठ्याहत्तर, सात नऊ एकोणऐंशी, आठ शून्य ऐंशी.
Thank you.